मित्रांनो आज आपण तुमसाठी अशोक लेलन गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे स्टॉक बघू शकता चार बोल्टी पाच बोल्टी बडा दोस आय टू आय फोर भेटून जाईल तुम्हाला तर लास्टपर्यंत राहा या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो तुम्ही आपल्या नवीन असाल त्या युट्यूब चॅनलच्या अकाउंटला तर करा असं व्हिडिओ पाहण्यासाठी बाकी स्टॉक बघू शकता अशोक लेलनचा तर मित्रांनो पहिली गाडी आपल्याकडं दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यातली अशोक लेलनचा बडा आहे गाडी बघू शकता मित्रांनो कशी गाडी एकदम कंडिशनमध्ये चार कंपनी बटन भेटून जाते तुम्हाला गाडी एम एस सव्वीसच्या पासिंगमध्ये नांदेडचं गाडी बघू शकता गाडी एकदम कंडिशनमध्ये मित्रांनो एकदम कमीत कमी, -कमी रनिंगमध्ये दोन हजार तेवीसची जुलै महिन्यातली प्राईज आपण कोट केली आठ लाख सत्तर हजार रुपये त्यात पण कमी जास्त करून देऊ तुम्ही सांगितलं ना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आले तुम्हाला ह्या गा ह्या गाडी मित्रांनो वीस ते तीस हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जातील बाकी तुम्हाला टायरचं कंडिशन दाखवतो मित्रांनो टायरची कंडिशन कसं आहे बडा दोस्ती आय फोरमध्ये कशी गाडी मित्रांनो नक्की कमेंटमध्ये काढवा बाकी स्क्रीनवर नंबर देतो तेव्हा संपर्क करा अजून माहितीसाठी बाकी गाडी जेव्हा आपण बॉडी बांधलेली आहे बघू शकता गा बॉडी कशी एकदम मजबूत राहणार आहे दोन हजार तेवीसची गाडी गाडी बाकी डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे आपल्या मोटर्स सोडसा तेव्हा संपर्क करा तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटल या गाडीवर तुम्ही कुठनं या महाराष्ट्र कुठल्याही जिल्ह्यात नाही या तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून भेटल बाकी एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण देऊ ही गाडी बाकी दुसरी गाडी दोन हजार वीसचा पाच बोल्टी गाडी बघू शकता कशी एकदम बंफरमध्ये रंगवलेली आहे मित्रांनो गाडी गाडी मिस्तीया पासिंगमध्ये सोलापूरचं गाडी बघू शक दोन हजार वीसची गाडी तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो मित्रांनो कसे टायर मागचं टायर बघू शकता एकदम कंडिशनमध्ये गाडी गाडीची प्राईस सहा सत्तर सांगतोय कमी जास्त करू त्यात पण गाडी बघू शकता कशी बाकी तुम्हाला आतनं दाखवतो बाकी मित्रांनो आतून बघू शकता कशी एकदम कंडिशनमध्ये गाडी अशोक ललनची पाच बोल्टी कमीत कमी रनिंगमध्ये गाडी गाडीची बॉडीची कंडिशन बघू शकता तुम्ही कशी गाडी एकदम एकदम कमीत कमी रनिंगमध्ये वापरलेली गाडी एम एस तेरा पासिंग सोलापूरचा त्या गाडी पण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देऊ एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये दे गाडी देऊ तुम्हाला गाडी दोन हजार वीसची पाच बोल्टी गाडी बघू शकता बाकी मित्रांनो दुसरी गाडी दोन हजार बावीसची सप्टेंबर महिन्यातली गाडी पाच बोलटी गाडी एम एच्या अकरा पासिंगमध्ये सातारा गाडीचं बघू शकता कशी गाडी पाच बोल्टीमध्ये ती एकदम मजबूत बॉडीमध्ये भेटून जातील तुम्हाला गाडीची बॉडीची कंडिशन बघू शकता तुम्ही पानं बिना सगळं बांधलेलं आहे मित्रांनो तुम्हाला एक रुपयाचा खर्च नाही टायर बिरे एकदम कंडिशनमध्ये मित्रांनो टायरीची कंडिशन बघू शकता दोन हजार बावीसची प्राईस सातवीस सांगतो आहे अजून दहा पंधरा हजार रुपये त्यात तुमसाठी कमी जास्त करू अजून बाकी बघू शकता गाडी कशी आहे मित्रांनो डोस्ट प्लस याल एस ए गाडी एकदम कंडिशनमध्ये बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो तेव्हा संपर्क करा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे बाकी श्री गणेश मोटर्स पुणे हडपचा शिवाडी आपला पत्ता राहणार आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देऊ गाडी एकदम कंडिशनमध्ये सातारा पासिंगमध्ये कोण सातारामधनं व्हिडिओ बघत असाल हाय विडिओ त्यांच्यासाठी चांगला राहणार आहे ए चाक्रच्या पासिंगमध्ये बडा आहे बघू शकता कशी गाडी बाकी मित्रांनो दुसरी गाडी दोन हजार वीसची चार बोल्टीमध्ये गाडी गाडी आम्ही झिरो नऊच्या पासिंगमध्ये कोल्हापूरच्या गाडी बघू शकता त्याची पण बॉडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो पाहण्याची कंडिशन बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमात गाडी एकदम कंडिशनमध्ये गणेश मोटर्समध्ये अवेलेबल भेटून जातील तुम्हाला ही गाडी गाडी तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून भेटेल गाडी एकदम कमीत कमी रनिंगमध्ये वापरलेल्या गाड्या तर असते आपल्याकडं बाकी तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलच्या अकाउंटला नवीन असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी गणेश मोटर्सच्या अकाउंटला सबस्क्राईब करा बाकी गाडी एकदम कंडिशनमध्ये भेटून जाते ना आपल्याला तुम्हाला ऑल ओव्हर मार्च लोन करून भेटेल आपल्याकडनं दोन हजार वीसची गाडी मित्रांनो सहा पंच्याहत्तर कोट करतो आहे पाच लाखापर्यंत लोन होऊन जाईल बाकी गाडीवर साडेसहापर्यंत तुम्हाला फायनल होईल बाकी मित्रांनो तुम्ही ही गाडी कुठल्याही जिल्ह्यातनं बघत असाल ना तरी तुम्हाला महाराष्ट्रातनं कुठं या तुम्ही तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून भेटल साडेसहापर्यंत होऊन झाली गाडी त्यात पण अजून पाच हजार अजून कमी जास्त करू तुमसाठी तर तुम्ही सबस्क्राईब करून येत असाल तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट भेटून जातील गाडी लोखंडी बॉडीमध्ये भेटून जाईल तुम्हाला दोन हजार वीसची गाडी चार वोल्टीमध्ये गाडी एकदम कंडिशनमध्ये तुम्हाला बाकी गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो त्यावर संपर्क करा बाकी तुम्हाला मित्रांनो दुसरी पिकअप जितो इंड्रा छोट हाती ही गाडी घ्यायची असेल तरी आपल्याकडे अवेलेबल आहे बाकी पुढचा व्हिडिओ त्याच राहणार आहे मित्रांनो त्यामुळे आपल्या अकाउंटला फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा असंच व्हिडिओ पाहण्यासाठी बाकी मित्रांनो तुम्हाला लाकडी बॉडीमध्ये गाडी पाहिजे नाही आपल्याकडं ती पण अवेलेबल आहे लाकडी बॉडीमध्ये गाडीची पहिले बॉडीची कंडिशन बघा तुम्ही कशी आहे व्हिडिओमध्ये गाडी एकदम कंडिशनमध्ये एम एच चौदाच्या पासिंगमध्ये राहणार आहे पिंपरी चिंचवडचं गाडी बघू शकता तुम्हाला दोन हजार बावीसशे नोव्हेंबर महिन्यातली गाडी गाडीची प्राइस सांगतो सात लाख वीस हजार रुपये सात लाख पंधरा हजारपर्यंत होऊन जाईल गाडी टायर बीर कंडिशन बघा मित्रांनो तुम्ही कशी बाकी मित्रांनो या गाडीवर सहा साडेसहा लाखपर्यंत लोन करून भेटेल आपल्याकडनं श्री गणेश मोटर्सकडनं लाकडी बॉडीमध्ये गाडी गाडी बघू शकता कशी गाडी गाडी एक नंबर आहे मित्रांनो टायर बीर एकदम कमी कमी रनिंगमध्ये गाडी ही गाडी तुम्हाला घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो होत्या संपर्क करा काय एन्क्वायरी असेल तर अशोक ललनची ले चार बोल्टे मित्रांनो बघू शकतं कशी ही गाडी बाकी तुम्हाला आतनं दाखवतो व्हिडिओमध्ये कशी मित्रांनो आतनं गाडी एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आत्ताच बुकिंग करा मित्रांनो गणेश मोटर्सला येऊन बाकी तुम्हाला आतनं बॉडीची कंडिशन दाखवतो कशी गाडी एकदम कमीत कमी, कमी वापरलेली आहे सिटीमध्ये आहे मित्रांनो ह्या गाडीचा बाकी स्क्रीनवर नंबर देतो त्याचा संपर्क करा कुठली गाडी घ्यायची असेल तरी अशोक लेलँड चाडा दोस्त आय टू आय फोर ए सीमध्ये नॉन ए सी पिकअप तुम्हाला आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आले आता अजून पण पंधरा गाड्यांचा दोस्तचा स्टॉक येणार आहे त्यामुळं लवकरात लवकरच आपला अकाउंटला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बाकी बघू शकता कसं आहे माल बाकी मित्रांनो हे दोन हजार तेवीसचा फेब्रुवारी महिन्यातला बाडा दोस्त आहे आय टू एकदम कंडिशनमध्ये एम एच बारा पासिंगमध्ये लोकल नंबर आपल्या पुण्यातला नंबरमध्ये भेटून जाईल तुम्हाला गाडीची कंडिशन बघा कशी एकदम कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जाईन आय टू एल एस ए नॉन ए सी गाडी बघू शकता कशी ताडपत्री सगळी बांधलेली आपण गाडी दोन हजार तेवीसची साडेआठपर्यंत सांगतोय त्यात पण अजून पाच दहा हजार कमी जास्त करू तुमसाठी आपल्या आपल्या फॉलोअर्ससाठी बाकी गाडीची कंडिशन बघा मित्रांनो कशी गाडी एकदम कंडिशनमध्ये अशोकलेल्यांचा बडा दुसरं आय टू तुम्हाला आतनं दाखवतो मित्रांनो कंडिशन कशी मित्रांनो बघू शकता कशी गाडी कशी गाडी आहे अशोक लेलँडो टू टेप बिप सगळं भेटून जाईल तुम्हाला बाकी स्क्रीनवर नंबर देत होता संपर्क करा काही इन्क्वायरी असेल तर माग न दाखवतो गाडीची मित्रांनो माग न कंडिशन बघू शकता कशी गाडीची गाडी एकदम कंडिशन मध्ये भेटून जाईल एम एच बारा युएम पंच्याऐंशी तीस गाडीचे टायरचे कंडिशन बघा मित्रांनो कसे बटन टायर आहे कसे आहे मित्रांनो टायर बाकी स्क्रीनवर नंबर देतो तो, तो संपर्क करा हा पत्ता राहणार आहे पुणे हडपसा शेवटवाडी श्री गणेश मोटर्स आणि मित्रांनो त्यातली तुम्हाला कुठलीही गाडी घ्यायची असेल ना पांढरा दोस्त बडा दोस्त चार बोलटी पाच बोल्टी आपल्याकडे अवेलेबल आहे लवकर लवकर श्री गणेश मोटर्सला या आणि आपली गाडी बुकिंग करा तर भेटूया मित्रांनो नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा पुढचा व्हिडिओ मित्रांनो पिकअपच्या आहे पंधरा पिकअपचा व्हिडिओ हे पंधरा पिकअप गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडे बाकी व्ही ट्वेंटी सी एन जी पण भेटून जाईल फक्त शंभर किलोमीटर चाललेली गाडी ही फक्त शंभरच किलोमीटर चालली पुढच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे त्यामुळं सबस्क्राईब करून ठेव आपल्या अकाउंटला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये